धामणगावात सासरच्या सतत मारहाणीला कंटाळून महिलेने मृत्यूला कवटाळले. मुलबाळ होत नाही या सततचा त्रास, मानसिक त्रास व दोन लाख रुपयांची मागणी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्याच्या धामणगाव येथील विवाहितेने सासरच्या सततच्या मारहाणीला कंटाळून मृत्यूला कवटाळले असल्याची बातमी समोर येत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की आसमा जमेल शेख, वय बत्तीस वर्ष, राहणार धामणगाव या विवाहितेला तिचा पती जमेल मुन्शी शेख व सासू सलीमाबी मुन्शी शेख, राहणार धामणगाव हे आसमा शेख हिला मुलबाळ होत नसल्याने व घर बांधण्यासाठी माहेरहून दोन लाख रुपये घेऊन ये असे म्हणून वारंवार मारहाण करून मानसिक त्रास देऊन तिला मा मरण्यास प्रवृत्त केले, अशी फिर्याद मयत महिलेचा भाऊ शमीन हमीद मिया देशमुख, राहणार धारला, तालुका सिल्लोड, हल्ली मुक्काम नारेगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी दिनांक आठ डिसेंबर रोजी फुलंब्री पोलीस ठाण्यात दिली असता पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे अठ्ठेचाळीस दोन हजार चोवीस, कलम पंच्याऐंशी, शहाऐंशी, एकशे पाच, तीन पाच बी एन एस गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास फुलंब्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक प्रतिभा आबुज हे करत आहेत.